धन्यवाद.
हरे कृष्ण.
दंडवत प्रणाम. मला विचारायचं होतं की सख्य भावात आपण कशी भक्ती करू शकतो?
सख्य भावामध्ये एक मित्र म्हणून बघतो, शुभचिंतक म्हणून बघतो. श्रीकृष्ण माझे शुभचिंतक आहेत, श्रीकृष्ण मला कधी वाईट करणार नाहीत, ही भावना असायला पाहिजे. आणि जेव्हा आपण इतरांना शिकवतो तेव्हा आपण श्रीकृष्णांना इतरांना सांगायला पाहिजे, श्रीकृष्ण तुमचे शुभचिंतक आहेत. तर वडील म्हणून जर सांगितलं आपण, अरे श्रीकृष्ण तुझे वडील आहेत, तर आपण वात्सल्य भावाचा प्रचार करतोय. कोणाला सांगितलं की श्रीकृष्ण तुझे प्रियकर आहेत, तर आपण माधुर्य रसाचा प्रचार करतोय. आणि जेव्हा आपण कोणाला सांगतो, माहितीये तुला तुझे सगळ्यात चांगले शुभचिंतक कोण आहेत, ते आहेत श्रीकृष्ण, तर आपण सख्य भावामध्ये प्रचार करतो. तर म्हणून श्रीकृष्ण पण गीतेमध्ये म्हणतात, 5व्या अध्यायाच्या शेवटच्या श्लोकामध्ये म्हणतात, सुहृदम सर्वभूतानां ज्ञात्वा माम शांतिम ऋच्छति. तर म्हणतात की मी सगळ्यांचा सुहृद आहे, मी सगळ्यांचा मित्र आहे. तर आपण कशी भक्ती करायची?
हरे कृष्ण प्रभूजी, आवाज नाही आला तुमचा आता मध्ये.
आवाज येत नव्हता प्रभूजी. हरिबोल.
लोकेश्वर कृष्ण प्रभू, खेडकर प्रभूजी, खेडकर माताजींनी प्रश्न विचारला, माझा जो मायक्रोफोन आहे ना त्याची बॅटरी गेली, तर मला त्यांच्याकडून काही ऐकू नाही आलं, तर माताजींना उत्तर
मध्ये तुमचा आवाज शेवटी उत्तर देताना थोडासा म्हणजे बंद झाला, आम्हाला ऐकू नाही आलं पुढे.
माझ्या मायक्रोफोनची बॅटरी संपली.
Okay okay.
So मी म्हणत होतो की जेव्हा आपण श्रीकृष्णांना आपले शुभचिंतक म्हणून बघतो आणि श्रीकृष्ण हे सगळ्यांचे शुभचिंतक आहेत असा प्रचार करतो, तर त्याला आपण म्हणू सख्य भाव. मित्र, मित्र काय करतो आपला? मित्र नेहमी शुभचिंतक असतो, योग्य वेळी आपल्याला मदत करतो. तर जेव्हा आपण म्हणतो श्रीकृष्ण म्हणजे वडील आहेत, वडील म्हणजे वात्सल्य रस, प्रियकर म्हणजे माधुर्य रस, श्रीकृष्ण आमचे स्वामी आहेत तर मग दास्य रस, पण श्रीकृष्ण माझे शुभचिंतक आहेत तर म्हणजे सख्य रस.
Thank you Prabhuji.
Thank you. Hare Krishna.